हे आर कोणे पार कोणे, पक्का आधार कोणे, हे दम दम दमदार कोणे, अरे आपलं सरकार कोणे. जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोश धग धगता अंगात रग रगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे, आहा केला हाक कोणे, हे धाकाला धाक कोणे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा. साहेब, या शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून प्रतिनिधी या ठिकाणी शिबिरार्थी म्हणून उपस्थित आहेत. अगदी सिंधुदुर्गचा सर्वेश पावसकर या मंडपामध्ये बसलेला आहे आणि गोंदियाचे प्रभाकर होणारे आणि भंडाऱ्याचे राजू माटे सुद्धा या मंचामध्ये बसलेले आहेत. महाराष्ट्रातल्या बत्तीस जिल्ह्यातून प्रतिनिधी या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या देशामध्ये आणि राज्यामध्ये बावन्न टक्के ओबीसी समूह आहे आणि बावन्न टक्के असलेला हा ओबीसी समूह आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोबत आणण्याचं काम आपल्या पक्षाचा ओबीसी विभाग आणि ओबीसी विभागातील हे समस्त सर्व पदाधिकारी मोठ्या तळमळीनं, मोठ्या निष्ठेनं, सातत्यानं करतायत. दादा, या ठिकाणी मंचावर असलेल्या आणि सर्वच या राज्यातल्या ओबीसीला आपल्या नेतृत्वावर विश्वास आहे. आपलं नेतृत्व हे खऱ्या अर्थानं सर्व समावेशक पद्धतीनं काम करणारं नेतृत्व म्हणून आपल्या नेतृत्वाची ओळख या राज्यामध्ये झालेली आहे. आपण सर्व घटकांना न्याय देण्याचं काम सातत्यानं सत्तेच्या माध्यमातून करत आलेलं आहे. ओबीसी विभागासाठी वेगवेगळ्या योजना लागू करण्याचं काम दादा अर्थमंत्री म्हणून तुम्ही अतिशय सक्षमपणे करतायत, हे हा या राज्यातला ओबीसी समूह जाणून आहे आणि म्हणून ओबीसी हा निश्चितपणानं दादा आपल्या पाठीशी आहे, याच्यामध्ये तिळमात्र शंका असण्याची कारण नाही. शिबिर कसं असावं, शिबिरातले विषय काय असावेत आणि इथला पदाधिकारी या ओबीसीचा कार्यकर्ता खऱ्या अर्थानं प्रशिक्षित कसा झाला पाहिजे याच्यासाठी या शिबिरामध्ये काम होणार आहे.
ज्यांच्या नेतृत्वाखाली पहिल्या प्रथमच पक्षाच्या इतिहासात, कल्याणजी ऐका, हो कल्याण आखाडे तुमचंच कौतुक झालं, पक्षाच्या इतिहासात पहिल्या प्रथमच नव्याण्णव सालापासून ओबीसीचं दोन दिवसाचं विचारमंथन शिबीर होतं आहे, ते प्रदेशाध्यक्ष कल्याणजी आखाडे, सुरुवातीलाच राज्याचा अध्यक्ष या नात्याने कल्याणजी तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अंतःकरणापासून अभिनंदन करतो की अतिशय उत्तम पैचं आयोजन करण्याची आणि विशेष करून हे विचारमंथन शिबीर झालंच पाहिजे असं सातत्याने तुम्ही आग्रह त्या ठिकाणी धरला होता. एक दोनदा आम्ही तारखाही निश्चित केल्या होत्या, पण आपण ठरवलं की हा ओबीसीचा मेळावा या राज्याच्या मध्यवर्ती ठिकाणी म्हणजे संभाजीनगरमध्ये मराठवाड्यामध्ये घ्यायचा हे तुम्ही ठरवलं. आणि आज चांद्यापासून मांद्यापर्यंत एक दोन जिल्ह्याचा अपवाद सोडला तर राज्याच्या सर्व जिल्ह्यांतील प्रतिनिधी या ठिकाणी आलेत. अगदी रत्नागिरीचे सुद्धा माझ्या समोर त्या ठिकाणी बसलेले आहेत, हे समोर आहेत, हे सगळे रत्नागिरीच्या माझ्या मंडणगडच्या परिसरातील आहे. आज मला कल्याणचे अभिमान वाटतो आहे, ज्या वेळेला आपलं हे वैचारिक शिबीर मंथन या ठिकाणी होतो आहे, महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर राजकीय चित्र असं तयार झालेलं आहे की आज अजितदादा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निवडणुकीच्या रेसमध्ये नव्हेच तर निवडणुकीच्या अग्रक्रमावरती त्या ठिकाणी आलेला आहे, याचा सुद्धा आवर्जून उल्लेख या निमित्ताने मी करू इच्छितो. पण हे काम एकट्या दुकट्याचं राहू शकत नाही, चळवळ म्हणून तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी केलं गेलं पाहिजे. मगाशी कल्याणजींनी त्यांचं वक्तव्य करत असतानाच किंवा ते ज्या पद्धतीने घोषणा देत होते त्यावेळेला माझी आणि सतीश चव्हाणांची चर्चा झाली की अशा घोषणा चळवळीतला कार्यकर्ता देऊ शकतो, ते तुम्ही दिलं. याचा अर्थ एका चळवळीमध्ये काम करणारे तुम्ही नेते आहात. ही सुद्धा एक ओबीसीची चळवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वसमावेशक पद्धतीच्या पद्धतीने कशा पद्धतीने आपल्याला पुढे नेता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्नाची पराकाष्ठा करणं अत्यंत आवश्यक आहे. कल्याणजी आज आपल्याला सांगू इच्छितो आहे, निवडणुका जवळ आल्यात, आज दादांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो आहे, पुन्हा डिसेंबरच्या नंतर सत्तेवरती महायुती येणारच आहे आणि त्याच्यामध्ये आपण अग्रक्रमाने त्या ठिकाणी असणार आहोत. मधल्या कालावधीमध्ये जितका न्याय आपल्याला द्यायला पाहिजे होता तेवढा देऊ शकलो नाही, पण पुढच्या कालावधीमध्ये मी आपल्याला आश्वस्त करतो, या पक्षामध्ये संघटन कौशल्य, गुणवत्ता आणि मेहनत याचवरती त्या ठिकाणी काम केलं जातं, बाकी वशिलावरती या पक्षामध्ये कुठेच त्या ठिकाणी काम दिलं जात नाही, हे सुद्धा मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणून अधिकाधिक झुकतं माप आपल्या या संघटनेला पुढच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या स्तरावरती दिलं जाईल, एवढंच आज या ठिकाणी आमच्या सांगतो आहे. म्हणून एक अभ्यास पूर्ण अशेकाला या पुस्तिका दिलेली आहे, त्याचंही वाचन त्या ठिकाणी करतील. अनेक काही योजना ज्या काही दिलेल्या आहेत त्या योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा आपल्या पक्षाचं संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काम करण्याचा प्रयत्न केलात तर तुमचाही जनाधार वाढेल, पक्षाचा जनाधार वाढेल, लोकांच्या मधला आपला एक वेगळा प्रभाव निर्माण करण्यामध्ये तुम्ही निश्चितपणाने यशस्वी होऊ शकतात. अशा वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही काम करण्याचा प्रयत्न केला तर मला विश्वास आहे की राज्यभरामध्ये वेगवेगळे राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने वेगवेगळे सेल निर्माण करत असतात. मला अभिमानपूर्वक सांगता येईल, महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ओबीसी सेल या पद्धतीने काम करतो आहे की समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत जात पक्षाने आणि राज्य सरकारने दिलेल्या कामाचा योग्य रीतीने वापर करत, त्यांच्याशी चर्चा विनिमय करत, त्यांचा आत्मविश्वास, त्यांचा ओढा पक्षाच्या नेतृत्वाकडे वाढण्याच्यामध्ये माझा ओबीसी सेल यशस्वी होतो आहे असं सांगण्याची.
अतिशय चांगल्या पद्धतीनं कल्याणराव, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागातर्फे राष्ट्रवादी विचारमंथन शिबीर हा पहिला दिवस आज तुम्ही पार पाडलेला आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना या शिबिराच्या निमित्तानं सांगायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथून पुढच्या काळामध्ये देखील सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषांच्या नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर चालत राहील. आज इथं बोलत असताना माझ्या आधी प्रांताध्यक्षांनी सांगितलं, कल्याणरावांनी सांगितलं, सकाळपासून वेगवेगळ्या मान्यवरांनी आपापली मतं इथं मांडण्याचा प्रयत्न केला आहे. उद्याही काही मान्यवर आपापली मतं वेगवेगळ्या विषयावर त्या ठिकाणी मांडणार आहेत. असं हे दोन दिवसाचं चर्चासत्र आहे, विचारमंथन शिबिर आहे. आणि ह्याच्यामध्ये माहिती पण देत असताना आम्ही विचाराचे वारकरी वाहतो, विकासाची पालखी, संकल्प महायुतीचा, शब्ददादांचा, वेगवेगळ्या योजना, ह्या तर योजना तुम्हाला दा सांगण्याचं काम ह्याच्या ह्यामार्फत आमच्या कल्याणराव आखाडेंनी केलेलंच आहे. ह्याच्यातून साधारण आपण ज्या काही योजना समाजाच्या करता केलेल्या आहेत महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असतील, ह्या सगळ्या पहिल्यांदा तुम्ही समजून घेतल्या पाहिजे. आणि तुम्ही इथून दोन दिवसाचं विचारमंथन झाल्यावर आपापल्या भागामध्ये जाल त्यावेळेस तिथल्याही लोकांना व्यवस्थित समजून सांगितल्या पाहिजे. एकेकाळी आम्ही ते अतिशय तरुण अशा पद्धतीनं ह्या पक्षाच्या मध्ये कामाला सुरुवात केली. आता नवीन पिढी पण पुढं आली पाहिजे अशा प्रकारची मनापासूनची इच्छा, मग महिला असतील, युवती असतील, युवक असतील, असे सगळेच जण पुढे येऊन जुन्यांचा नव्यांचा मिलाप अशा पद्धतीनं करून आपल्याला ही संघटना पुढं न्यायची आहे. जे योग्य वाटतं ते मी अगदी मनापासून करतो. एकदा घेतलेल्या निर्णयापासून मी कधी बाजूला हटत नाही. कोणत्याही परिस्थितीत कुणालाही कधी वाऱ्यावर सोडत नाही. त्यामुळं राज्यातले लोक मोठ्या प्रमाणावर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर बरोबर आहेत, आपल्यावर विश्वास ठेवून आहेत. शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य जनतेसाठी तळमळीनं काम करणं हीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक सेलमध्ये काम करत असणाऱ्या सेलच्या प्रमुखाची, त्यांच्या कार्यकारिणीची, त्या कार्यकारिणीमध्ये असणाऱ्या सदस्यांची, सगळ्यांची त्या ठिकाणी तीच तळमळ आहे, तीच भूमिका आहे, हे पण आपण विसरता कामा नये.
सांगून आलो या थांबायचं नाही आता, जिंकायचं हाय म्हणजे जिंकायचं हाय. गुलाल आपलाच उधळायचा तोवर मागे पुढे आता बघायचं नाही. धडा धडा काम सपाट्याचा आता वेग धरा, धरा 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 ध्यास आता एक धरा.